सकाळ मित्रांनो, आज आम्ही ऋषालनं आम्ही आलोय. कुठे आलोय का?
मामाच्या गावाला.
कुठं आलोय?
मामाच्या गावाला.
आम्ही आलोय मामाच्या गावाला. तर हे माझ्या मामाचं, ऋषालच्या मामाचं घर आहे आंबेवाडीला. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग म्हणजे बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही आलोय गावाला आणि तर आजचं वातावरण एवढं थंडगार आहे ना, रात्री म्हणजे 4-5 वाजता पाऊस पडला, तर त्याच्यामुळे आजचं वातावरण लईच थंडगार आहे.
वांगी दाखवा, वांगी. वांगी टमाट.
तर तुम्हाला मी इथून म्हणजे मामाचं गाव ना, नेमकी जे कळसुबाईचं जे डोंगर आहे ना, त्याच्या नेमकी पायथ्याला आहे. इकडून पण अलंग मलंग कुलंग ते डोंगर आहेत, त्यांच्या नेमकी पायथ्याला, नेमकी जे पायथ्याला आहे ना, ते मामाचं गाव, आमचं मामाचं, माझ्या मामाचं घर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता बघा, इथून मी जे डोंगर दाखवतो इथून म्हणजे इकडे कळसुबाई ही जी सह्याद्री पर्वतरांग आहे ना, ती सगळी धुक्याखाली झाकून गेले, धुक्याची चादर त्याच्यावरून पसरली. कारण आज वातावरण एवढं थंडगार आहे ना, जसं का पावसाळ्यात वातावरण होतं ना, तसंच सेम तसंच वातावरण आहे.
वांगी, वांगी टमाटर दाखवा.
काय ऋषाली?
वांगी टमाटर.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी त्या तिकडं दिसतंय ना, तिकडं कळसुबाईचा डोंगर आहे. तर तशीच पर्वतरांग इकडं आली, हा शिखर डोंगर काय सगळाच तशीच पर्वतरांग बघा, थोडं थोडं दिसते, धुकाला आहे त्याच्यामुळे काय दिसत नाही.
म्हणायचा.
तर इकडं आल्यानंतर इकडं अलंग मलंग कुलंग हे डोंगर आहेत इकडं, तर ते पण धुक्याच्या चादरीखाली झाकून गेले ते.
मला
आता सकाळचे 8 वाजले तरी पण काही धुका गेला नाही. तर इकडे वांगे बटाटे लावले ते बघा, वांगे टमाटे, बटाटे नाही टमाटे वांगे लावले ते. तर
पप्पा, जाऊ का एक टमाट खुडून आणू खाया? टमाट खालो हा.
होय, नको खायला, सकाळ सकाळ काला खाते. ऋषाली म्हणते टमाटे खाते, म्हणला सकाळ सकाळ नको खाऊ.
आणतो ना.
ते शेवटी गेलीच ऋषाली.
नाही खाते.
ऋषाली काय ऐकत नाही. तो नाव काय रे भाऊ?
लक्की.
इकडे इकडे इकडे. हा माझ्या मावशीचा नातू आहे. काय तुझं नाव काय?
लक्की.
लक्की. लक्की काय? तू कुठे राहतोय?
खलवलेला.
खडवलेला. हा बघा मित्रांनो, हा मुलगा खडवलेला राहतोय. मग काय आलाय तू घरी?
घरी.
ये रे कायला?
Incoming voice call from Deepaka Bamber.
तर चला मित्रांनो, ऋषाली ऋषालनं तंबाट खुडला का तंबाट?
Incoming voice call from Deepaka Bamber.
<laughs> ऋषालनं तंबाट खुडलाय. आता ऋषाली खाईल तंबाट नाही का?
Incoming voice call
चला तर मित्रांनो, आता मी निघतो, मला जायला उशीर झाला, तर त्याच्यामुळं आता मला काम आहे तिकडे मग राजूरला, त्याच्यामुळं मी आता निघतो. आता सूर्य पण उगवला आहे इकडून, पण दिसत तर नाही, त्याच्यामुळे चला आता मग निघतो मी, मला उशीर झाला आहे. तर वाटेत जे परिसर काय भेटेल, परिसर वाटेतला परिसर जाताना कळसुबाई शिखर सगळंच काय भेटेल ते मी तुम्हाला दाखवत चालवतो, तर बघत राहा व्हिडिओ. तर नमस्कार. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे घरी. घरी जाता जाता मला इथं हे जे आम्ही भात बडवतो, सवंगनी भात कापणी झाल्यानंतर जे भात बडवतो त्याचे हे म्हणजे उडवा लावून ठेवतो. उडवे बघा किती सुंदर रचले अतिशय. आणि हा खळा हे जुन्या काळात धान्य बडवण्यासाठी किंवा मळण्यासाठी जो खळा राहायचा तो खळा लई दिवसाने बघायला भेटला. आता कोणीच खळा करत नाही, त्याच्यामुळे हा खळा तर ते खुट्ट्याला बैल बांधतात, त्यानंतर हा पेंढा जो टाकला जातो, टाकून त्याच्यावर पात धरली जाते, तेव्हा ते दाणे खाली पडतात, त्याच्यावर बैल फिरवतात, मग ते ते धान्य जमा करायचे. असा या खळ्याचं हे. तर बघा किती सुंदर ओढवं रचलेलं आहे. हे एक ओढवं आहे, हा एक ओढवं आहे. चला तर मग आता निघतो, लई थंडगार वातावरण आहे आज. आता मी पोहोचलो आहे वासाळी घाटात. वासाळी घाट बघा, हा वासाळी घाट आहे. इतका भारी बनवला ना हा घाट, तर हा पिढ्यानपिढ्या हा रस्ता उखडला नाही, म्हणजे उखडणार नाही. तर हा वासाळी घाट, हा इकडं, हा वासाळीकडून आलेला हा रस्ता. तर मी चाललो इकडं आमच्या गावाला. तर बघा अजूनही धुक्याची चादर तशीच कळसुबाईच्या शिखरावर आहे. तर आज असं वातावरण आहे ना, लईच दमट वातावरण आहे. तर धुक्याची चादर अजून तशीच आहे. सगळीकडे बघा समुद्रासारखं जसं धुकं पडलं आहे तशी ती चादर आहे, ती धुक्याची चादर. तर गाड्या पण खूप येतात. तर मित्रांनो इथं हा बा, इथं देवीच्या मूर्त्या ठेवलेल्या ते. तर आम्ही देवीचं विसर्जन करत नाही ना, त्याच्यामुळे ह्या देवीच्या आम्ही मूर्त्या इथं आणून ठेवतोय शिवावरती नाही का. तर इथं बरेच देवींच्या मूर्त्या आहेत इथं.
तर चला मित्रांनो, आजचा तुम्हाला व्हिडिओ दाखवलाच आहे. तर आजचा हा ब्लॉग मी चाललो होतो मामाच्या गावावरून घरी, म्हणून हा ब्लॉग चालता चालता घेतला नाही का. पण आज वातावरणच असं दमट आहे ना, त्याच्यामुळे कुठं काय दिसतच नाही दाखवायला तुम्हाला नाही का. मग जेवढं हा वासाळी घाट आहे, गाड्या पण एवढ्या काय राहत नाही गाड्या, पण रस्ता लय भारी आहे नाही का. मित्रांनो बघा, हे सुंदर असं हे वातावरण आहे. हे आहे बारेगावात. आता मी बारेगावात पोहोचलोय. तर बघा, कळसुबाईच्या डोंगरावर पूर्ण अशी धुक्याची शाल पांघरली डोंगराने, त्याच्यामुळे तिकडं काही दिसतच नाही, नाही का. कळसुबाईचं डोंगर काहीच दिसत नाही, फार काहीच नाही, कारण रात्रीच पाऊस पडलाय आणि खूपच कडाक्याची थंडी. हे बारेगाव दिसतं इथं, थोडंफार दिसतं हे बारेगाव. मित्रांनो, जसं काय पावसाळ्यात नाही का वातावरण होत आहे, सेम तसंच वातावरण आहे ह्या आज. त्याच्यामुळे काय एकदम थंडगार वातावरण असं आहे. बघा, हे इकडून वासाळी घाट, तसंच हे इकडं हे सह्याद्री पर्वतरांग, हा कळसुबाईचा डोंगर दिसत आहे तिकडं. कळसुबाईचा डोंगर पण काय दिसत नाही, कारण धुक्याचे चादर इतकी पसरले, एकही डोंगर दिसत नाही. तर नमस्कार मित्रांनो, आता मी पोहोचलो इथं बारी या गावात. हे सगळं दिसतंय ना, हा बारी गावचा परिसर आहे. तर वर कळसुबाई शिखर आहे. तर कळसुबाई शिखर दिसत का नाही, कारण धुक्याची चादर पूर्ण पसरून गेलेले, त्याच्यामुळे कळसुबाई शिखरला थोडं थोडं आता कुठेतरी निवळत चालू आहे, धुकट कमी होत चालले. त्याच्यामुळं काही आता कळसुबाई शिखर दिसेलच आता या अर्ध्या एक तासात. पण आता मला जायला टाईम झाला आहे. तर आज येता येता मी काही तुम्हाला जो व्हिडिओ जो टाकला, काही वातावरण आजचं वातावरण असं होतं ते तुम्हाला दाखवलं, जिथे जिथे दिसेल तिथं. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता मी निघतो, कारण तसं काही वातावरण आहे तसं लई थंड आहे ना, त्याच्यामुळे काही दिसत नाही, आजूबाजूला सगळं धुकं आहे.